महार वतन जमीन मिळाल्याच पाहिजे, महार वतन जमीन मिळाल्याच पाहिजे. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे महार जमीन वतन मिळाल्याच पाहिजे, महार लोक जमिनी मिळाल्याच पाहिजे. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. महार जमिनी वतन मिळाल्याच पाहिजे.
सांगणार पुणे येथील या ठिकाणी जे वतनाच्या जमिनी आहे त्याचं प्रकरण चर्चेत असताना जळगावातही अशाच प्रकारे महार वतनांच्या जमिनी संदर्भातलं प्रकरण समोर आलेलं आहे. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आंदोलन करण्यात आलं. काय नेमकं आंदोलन आहे आणि कोणी हे जमिनी हे केलं आहे?
साधारण 20-22 वर्षापूर्वी मानपूर तालुका भुसावळ येथील कैलास तुकाराम तायडे, संतोष सीताराम तायडे, सौरभ तायडे यांच्या परिवाराची ही महार वतनाची जागा तापी पूर्णा सहकारी साखर कारखाना याच्या नावाखाली या ठिकाणी चालू व्हावा याच्या नावाखाली या राज्याचे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी कवडीमोल भावामध्ये मगाशी मुक्ताईनगरचे आमदार चंदूभाऊ पाटील यांनी सांगितले की यामध्ये माजी आमदार गुरुमुख जगवानी यांची सर्व टीमने ही जागा अत्यंत कमी भावामध्ये की या ठिकाणी आपण साखर कारखाना सुरू करावा आणि त्या साखर कारखान्यामध्ये दलित मुलं, तुमचे जे मुलं असतील त्या ठिकाणी त्यांचा मी समावेश करून घेऊन या बोलीवर कवडीमोल भावामध्ये ती जमीन त्यांनी नावावर करून घेतली. शारदा एकनाथ खडसे या नावावर त्यांनी केलेली आहे आणि आजही त्या जागेवर कोणताही साखर कारखाना स्थापन झालेला नसून अत्यंत ही दिशाभूल एकनाथराव खडसे यांनी केली आहे. याचा निषेधार्थ की ते जमीन त्यांनी त्या लोकांना वापस करावी, की त्यांची जी जमीन आहे की एक अत्यंत कमी मोबदल्यामध्ये जमीन त्यांनी खरेदी केलेली आहे. आपण पाहत असणार की कोरेगाव येथील जे महार वतनची जमीन आहे की पार्थ पवारचा विषय असेल, अजितदादांचा त्यामध्ये काही विषय असेल, त्यासाठी एकनाथराव खडसे हे म्हणतात की त्यांना राजीनामा त्यांचा घ्यावा. परंतु तुम्ही जळगावमध्ये काय बोंब पाडलेली 20 वर्षापूर्वी, पहिले अगोदर तुम्ही त्या लोकांसमोर याव्या, दलित समाजासमोर यावा आणि ती महार वतीन जमीन त्या लोकांना द्याव्या. आज आपल्या माध्यमातून मी सांगतो की त्या लोकांनी 2-3दा इथे आंदोलन केले, परंतु एकनाथ खडसेंचा दबाव म्हणावा लागेल किंवा ते त्या गोष्टींना जुमानता, कायद्यांना जुमानता ते जमीन ते हडप केलेली आहे. आणि त्या जमीनवर जे शासनाच्या काही काही योजना आहेत, मग पीक पेरी असेल, प्रधानमंत्री PM योजना, किसान योजना असेल, या विविध ज्या योजना आहेत शासनाच्या त्याचा लाभसुद्धा ते घेत असल्याचं मला त्यांच्याकडे आज कळालं आहे. हे अत्यंत खेदजनक बाब मी सांगतो. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपतींचा हा महाराष्ट्र आहे आणि आपण अशा मोठ्या मोठ्या बाता करता की आम्ही त्यांच्या विचारावर काम करतो, परंतु आज आपण बघत असेल तिथे म्हातारीबाई, त्यांचं वय आज 85-90च्या रनिंग, त्या म्हातारीबाई आज या ठिकाणी बिना खायापियाने या ठिकाणी जळगावमध्ये आलेली आहे. त्यांनी आमचे संपर्क साधला आणि आम्हाला न्याय मिळावा यासाठी ते आलेले आहेत. त्यांचे दुसरे बाई
भाऊ, किती जमीन आहे ही नेमकी आणि काय नेमकं आहे?
या परिवारची जमीन माझ्या अंदाज 5 ते 5.5 6 एकर जमीन यांची आहे आणि एकूण 80चं 92 90 एकर जमीनचा तो पुरा पट्टा आहे. त्यामध्ये इतर समाज, लेवा समाजाचे पण आहे, इतर समाजचे पण आहे, परंतु जे महार वतन जमीन आहे ही महार वतन जमीन अशी थेट डायरेक्ट विकता येत नाही. त्याला काही शासनाचे निर्बंध आहे, काही शासनाच्या गाईडलाईन आहे महसूल विभागाच्या, परंतु त्यांनी त्यांचा पदाचा दुरुपयोग करून, त्यावेळेस ते मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी आमदार होते, त्यावेळेस त्यांना पदाचा दुरुपयोग करून ती जागा त्यांनी नावावर करून घेतलेली आहे. परंतु याचं नावावर म्हणजे कारखान्याच्या सुरू करावं आहे यासाठी ते नावावर केलेली आहे, परंतु आज जो ते कारखाना नाही आहे. आमच्या विनंती प्रशासनाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून एकनाथराव खडसे यांनी त्यांच्या मुलीच्या नावावर केली, शारदा एकनाथ खडसे या नावाने आहे आणि ते शासनाचा विविध योजना लाभसुद्धा त्या ठिकाणी घेतला आहे.
कोणी केली नाव
आज ते लाभार्थीसुद्धा त्यांनी आणलेले काही डॉक्युमेंट त्यांच्याजवळ आहे.
त्याचे काही डॉक्युमेंट्स वगैरे आहे का?
त्यांनी मागे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, परंतु त्यांचा काही ते फायदा झाल्यामुळे नाही त्यांनी आमच्या जास्त संपर्क साधला. कारण आमची रिपब्लिकन पार्टी ही लोक सर्वसामान्य जनतेसाठी जाती सर्व जाती धर्म रस्त्यावर उतरणारी ही आमची पक्ष आहे आणि आज आम्ही मोठा निषेध या ठिकाणी केलेला आहे. आणि येत्या 8-10 दिवसामध्ये प्रशासनाने या गोष्टीची दखल नाही घेतली तर आम्ही मोठ्या उग्र स्वरूपाचं आंदोलन एकनाथराव खडसे यांच्या घरासमोर डबल पुन्हा इथं सांगतो, येत्या 8-10 दिवसामध्ये या गोष्टीची व्हेरीफाय झाली, चौकशी नाही झाली, त्यांना न्याय न मिळाला, एकनाथराव खडसे यांच्या शिवरामनगर येथील घरी आणि मुक्ताईनगर येथील फार्म हाऊसवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मोठ्या संख्येने आंदोलन करून त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी करेल.
काय? काय नेमकं प्रकरण होतं, कुठला विषय आहे आणि काय?
ह्या विषय असा आहे, मयना चंबाबाई चंबेलाबाई तुकाराम तायडे, मानपूर.
तुमचं नाव सांगा.
हा विषय असा झाला की आमच्या डोळ्याला धारा लागत, आमचे मुलं नदान नदान होते. त्या एकनाथ खडशानं काय सांगलं की आज ह्या ठिकाणी तुम्ही आम्हाला जमीन द्या, ह्या ठिकाणी तुमचे मुलं आम्ही नोकरीवर लावू. मग त्यानं लावले का दादा? नाही लावले. मग आज आमचं पोट भुकेलं मेलं, लोक गड्डे खणता आमचे लेकरं. आज मी 40 वर्षाने 2 वर्ष झाले विधवा आहे, मी न 6 लेकरं वागवले, त्याला रहम आला का दादा? आला का? मग त्याचा रहम आपू का करायचं?
आ
तुमची जमीन कुठं होती ते?
आमची जमीन कावरखेड्या मार्गाने आहे.
किती जमीन आहे?
आमची जमीन हे आताच्या परमंता हेक्टर आहे, ते हेक्टर आम्हाला समजत नाही, पण आमची जमीन तडी 6.5 एकर आहे, हे नक्की आहे. त्याच्यावर आम्ही आरोप घेणार नाही. आज त्यांना आमचं पोट हाडाशी बसाडलं तर त्याला रयमाला नाही. मग आता आमच्या मुलांना हे उभारी धरली, म्हटलं भाऊ हे उभारी माणसाकन होणार नाही, मी येते, मी भावादादाशी बोलते, मी हातपाय पडते. हा किस्सा काय आहे बापाव, हा तुम्ही आमच्या पोटाला भाकर देऊ शकता.
किती लोकांचा विषय हा टोटल?
तुमचं वय काय आहे?
किती शेतकऱ्यांचा विषय आहे? किती शेतकऱ्यांच्या ज्या
आता शेतकरी पाहिले तळवेल आहे, शेतकरी पाहिले कावरखेडा आहे, मग मी कोण कोणाचं नाव सांगू?
मोठ्या प्रमाणात
तुमचं वय काय आहे आजी?
मया वय 90 असेल भाऊ.
नाव सांगा.
चमेला तुमचं
हा, चेंबेलाबाई तुकाराम तायडे, मानपूर.
तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव.
हा या.